जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत तर त्याविषयी आपण शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर ते सॉल्व्ह करण्याचा, त्याचबरोबर त्यांना पर्याय काय असणार आहे, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर कशा प्रकारे असणार आहे, तर याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर आज हा छोटासा लाईव्ह आहे, यामध्ये शेतकऱ्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे तर तो आपण स्क्रीनवरती बघितलाच असेल थंबनेलवर. त्यापूर्वी आपण साधारण 1 ते 1.5 मिनिट वाट बघूयात. काही शेतकरी जे आहेत तर ते चॅनलला जॉईन होणार आहेत, त्याचबरोबर काही शेतकरी लाईव्हला देखील जॉईन होत आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे आता Ms id आलेली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचे अर्ज 2023मधील आहे पण त्यांना Ms id भेटलेली नाही, त्यांच्यासाठी काय पर्याय असणार आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे प्रोसेस आहे, काही शेतकऱ्यांचे त्यांच्यानंतरचे जे अर्ज आहे साधारण महिन्याचं अंतर जरी असलं तरी त्यांना Ms id जे आहे तर ते आलेले आहेत. सुरुवातीला अर्ज केलेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना अर्ज आलेले नाही, काही शेतकऱ्यांच्या त्रुटी दाखवत नाही. तर याविषयी आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहोत. जर आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. त्याचबरोबर आता जे अर्ज आहेत तर ते संपूर्ण महावितरणाकडे देण्यात आलेले आहे, पण शेतकऱ्यांचे जे गोंधळ सुरू आहे तर तो MSIDला म्हणजे MSIDशी रिलेटेड आहे. नेमकं Ms id हा आहे काय, जसं आपल्याला MKID भेटत होता pmkusum solar pump योजनेअंतर्गत, त्याच पद्धतीचा आता महावितरण विभागाकडे योजना गेल्या कारणाने जो Ms id तर तो आपल्याला भेटत आहे SMSद्वारे, त्यामध्येच पासवर्ड आहे, लॉग इन करण्याची लिंक देखील आहे, ॲप लिंक येथे ज्या शेतकऱ्यांना पेमेंट करण्यास सांगितलेले आहे, सेल्फ सर्वे करण्यास सांगितलेले आहे. याआधी आपण आपल्या चॅनलवरती त्याची जे लाईव्ह माहिती आहे किंवा जी प्रोसेस आहे, सेल्फ सर्वे कसा करायचा, महावितरणामध्ये पेमेंट कसे करायची, ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. त्यासाठी जे शेतकऱ्यांनी चॅनलला नवीन व्हिजिट करतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आता सोलार पंपामध्ये योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांना नवीन अर्ज करायचे तर त्यांचे देखील गडबड सुरू आहे की नवीन अर्ज केव्हा सुरू होणार आहे. काही शेतकऱ्यांना पंप म्हणजे सोलार पंप कंपनी ज्या आहेत तर त्या चेंज करायच्या आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे जे इतर प्रश्न आहेत की पाण्याच्या ही कंपनी कशी आहे किंवा कंपनी मटेरियल कुठल्या कंपनीचं प्रोव्हाइड करते, तर ही संपूर्ण माहिती आज थोडक्यात आपण या छोट्याशा लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आपल्या शेतकरी मित्रांनो याच्या व्हिडिओमध्ये किंवा या लाईव्हमध्ये कनेक्ट करून घ्या. तर मित्रांनो, सोलार पंपाच्या ज्या कंपन्या असतात तर त्याविषयी आधी माहिती बघूयात. साधारण टॉप लेवलच्या ज्या कंपन्या आहेत तर टाटा आहे, जुना सोलर आहे, लुब्बी आहे, शक्ती आहे, GK आहे, त्याचबरोबर आयकॉन, इकोझेन हे ज्या कंपन्या आहेत तर या कंपन्यांची डिमांड जी आहे तर ते शेतकऱ्याकडून जास्त केली जाते. इतर ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये बऱ्याच साऱ्या लोकल कंपन्या असेल किंवा इतर ज्या कंपन्या आहेत तर यावेळेस जोडण्यात आलेल्या आहे. सोलर पंपाचा जे पुरवठा आहे तर तो कंप्लीट होण्यासाठी साधारण जी सोलर पंप योजना आहे तर ती खूप सारे साधारण तरी 8 लाखाच्या आसपास सोलर पंप जे आहे तर ते शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे इतक्या सर्व पंपांचा पुरवठा होण्यासाठी, शेतकऱ्यांचे सर्व मागण्या मान्य होण्यासाठी किंवा मागेल त्याला सोलर पंप भेटण्यासाठी सरकारने आता हे पाऊल उचललेलं आहे. यामध्ये बऱ्याचशा ज्या कंपन्या आहेत तर त्या जोडण्यात आलेल्या आहे. यामध्ये आता आपण जे कंपनी मटेरियल आहे तर ते डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट करून देखील विचारू शकता किंवा आपल्याला काही ग्रुपमध्ये ॲड करण्यात आले असेल, शक्ती सोलार पंप असो किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे डीलर असतात तर त्यांच्याकडे ज्या लिस्ट आलेल्या असतात त्यांच्या मार्फत आपण ती जी माहिती आहे सोलार पंपाची तर ती मिळू शकता. याआधी देखील आपण काही सोलार पंपाच्या जे कंपन्या आहेत तर त्यांच्याविषयी माहिती दिलेली होती सुरुवातीला. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या अजून पेमेंट बाकी आहे, फक्त MSID आली तर त्यांनी बघून घ्या की सोलार पंपाचे नेमकं कुठल्या कुठल्या कंपन्या सिलेक्ट करण्यासाठी अवेलेबल असतात. कारण शेतकऱ्यांना ऐनवेळेस माहिती नसतं, गडबडीत शेतकरी जे आहेत तर ते पंप सिलेक्ट करतात किंवा कंपनी सिलेक्ट करून देतात. त्यानंतर त्यांना त्या कंपनीविषयी काही माहिती भेटली की त्यांना असं वाटतं की आता ही कंपनी आपण बदलायला पाहिजे किंवा चेंज करायला पाहिजे, दुसरी कंपनी सिलेक्ट करायला पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेला आपण कंपनी सिलेक्ट करतो त्यावेळेला आपल्याला 2 वेळेस कन्फर्मेशन विचारली जाते. त्यामुळे आपण जी कंपनी सिलेक्ट केलेली आहे तर ती कुठल्याही प्रकारे आपल्याला चेंज करता येत नाही. आपण मेड ऑफिसमध्ये गेला किंवा ऑनलाईन जरी अर्ज एडिट करायला गेला तरी कुठल्याही प्रकारची प्रक्रिया जी आहे तर त्यामध्ये होत नसते किंवा पंप जो आहे तर तो दुसरा सिलेक्ट करता येत नाही. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे तर ती अगोदर बघा, कुठल्या कंपनी चांगल्या आहेत, कुठल्या कंपनीचं स्वतःचं मटेरियल आहे किंवा आपल्याला कुठली कंपनी घ्यायची आहे, तरी संपूर्ण जी माहिती आहे तर ती आधीच आपण कलेक्ट करून ठेवा. ज्या कंपन्या आहेत तर त्यांची नावं वगैरे लिस्ट वगैरे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे मागील व्हिडिओमध्ये, तर ते आपण चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आता MSID आलेले आहेत तर त्यांनी वेबसाईटवरती लॉग इन करून बघा काही त्रुटी आहे का अर्जामध्ये, आपल्याला काय त्रुटी आहे. काही शेतकऱ्यांना पाण्याचा स्रोत नसताना देखील म्हणजे सातबारे अपलोड केलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत तर ते रिअपलोड डॉक्युमेंटसाठी आले जातात. त्यांनी पर्याय काय त्यांना, तर आपल्याला लवकरात लवकर जी पाण्याची स्रोताची नोंद असेल, मग बोरवेल असो, विहीर असो किंवा तलाव वगैरे जे आपल्याकडे पाण्याचा स्रोत आहे तर तो सातबाऱ्यावर लवकर नोंद करून नोंद झालेला सातबारा अपलोड करा. त्याशिवाय जो न नोंद झालेला सातबारा आहे तर तो अपलोड करू नका, आपल्याला रिअपलोडचे ऑप्शन तशीच राहणार आहे. लवकरात लवकर फक्त नोंद करा, नोंद झालेला सातबारा जो आहे तर तो अपलोड करा, म्हणजे पुन्हा आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होणार नाही आणि आपल्या अर्जाची स्थिती जी आहे तर ती आहे त्या ठिकाणावरून तात्काळ सुरू होईल. आपल्याला लवकरात लवकर पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ती येईल. आता यामध्ये बरेच सारे शेतकरी गडबडून जातात की अर्ज आता बाद झाला किंवा रिजेक्ट करण्यात आला आहे, म्हणजे आपल्याला योजनेचा आता फायदा भेटणार नाही किंवा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, फक्त आपण जे डॉक्युमेंट आहे तर ते जी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने अपलोड करा. जे सांगितलेलं आहे पाण्याचा स्रोत असेल किंवा सामायिक क्षेत्राची NOC असेल तर जी आपल्याला त्रुटी आलेली आहे तर ती अपलोड करा. म्हणजे ज्या ठिकाणावरून आपण अर्ज आपला रिजेक्ट झालेला आहे तर तेथून पुढे त्याची प्रोसेस जी आहे तर ती सुरू होईल, छाननी होईल. त्यानंतर आपल्याला जे पेमेंटचे ऑप्शन आहे, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आहे तर ते येणार आहे. आणि आपल्याला जर अर्ज आपण त्याच ठिकाणी सोडला तर आपल्याला पुढे कुठल्याही सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज जो आहे तर त्या व्यक्तीच्या नावाने करता येणार नाही, कारण आधार कार्ड रेकॉर्ड जे आहे तर या ठिकाणी आता कलेक्ट केले जात आहे किंवा मग आधार कार्डवरती या व्यक्तीच्या नावावरती सोलर पंप घेतलेले असं दाखवणार आहे. ऑलरेडी आधार is register असा जो एरर शेतकऱ्यांना मागे येत होता त्याच टाईपचा एरर आता इथून पुढे देखील येणार आहे. म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावावरती दोन सोलर पंप जे आहे तर ते घेता येणार नाही. तर जी जी ऑनलाईन प्रक्रिया आहे त्यामुळे ही संपूर्ण प्रोसेस आहे. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांना MSID आलेले नाही त्यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती जी आहे तर ती लाईव्हमध्ये दाखवणार आहोत की कशाप्रकारे आपल्याला जर आपला अर्ज 2023मधला असेल आणि आपल्याला जर MSID आलेलं नसेल तर ते कशाप्रकारे चेक करायचं आलेलं आहे का नाही, किंवा मग अर्जामध्ये काही जर त्रुटी असेल तर ती कशी चेक करायची. तर ज्या शेतकऱ्यांना MSID आलेलं नाही त्यांनी PM कुसुमची जी बेनिफिशरीची जे लॉग इन आहे वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल किंवा मग आपल्या agrotechnique.in वेबसाईटवरती गेल्यावरती देखील आपल्याला भेटून जाईल. त्या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्याच्यानंतर आपला स्टेटस जो आहे तर तो बघा, रिक्वेस्ट सँक्शन आणि डाउनलोड ॲप्लिकेशन किंवा अर्ज अशा प्रकारे जर असेल तर आपल्याला काही अडचण नाही. त्या ठिकाणी जर कुठली त्रुटी दाखवलेली असेल री अपलोड डॉक्युमेंट, कारण काही शेतकऱ्यांचे जे PDF file आहे तर त्यावेळेस जास्त KBमध्ये किंवा साईज बरोबर नसल्या कारणाने अपलोड झालेले नाही, पण नेटवर्कच्या इश्यूमुळे त्या ठिकाणी त्यांना समजलं नाही की फाईल अपलोड झालेली नाही, त्या ठिकाणी अपलोड झालेलं असं दाखवत होतं आणि जो अर्ज आहे तर तो सबमिट झाला. त्या कारणाने बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड झालेले नसल्या कारणामुळे त्या मेडा ऑफिसमध्ये किंवा जे ऑफिसर आहेत त्यांना दिसलेलेच नाही की या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे. त्यामुळे त्यांच्या जे रिअपलोड डॉक्युमेंट आहे तर ते असे ऑप्शन आलेले आहेत. आता त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे MSIDचा प्रॉब्लेम आहे किंवा पासवर्डचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी फॉरगेट युजर नेम पासवर्ड वगैरे करून आपला MSID जो आहे तर तो मिळू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची थोडक्यात माहिती होती. MSID न भेटलेल्या शेतकऱ्यांसाठी आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जी माहिती आहे तर ते आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.